अमेरिकेनं टार्गेट केलं ते भारताला. भारतानं रशियाकडून तेल खरेदी कमी करावे, शस्त्र कमी खरेदी करावं, म्हणजेच व्यापारी संबंध तोडावे, यासाठी Donald Trump भारतावर दबाव आणतायत. जाणकारांचं असं म्हणणं आहे की भारतानं रशियासोबतचे संबंध तोडून अमेरिकेकडून जर खरेदी केली तर त्याचा दबाव रशियावरती येऊ शकतो आणि रशिया युद्ध बंद करेल असा मानस अमेरिकेचा आहे. म्हणजे असा विचार अमेरिका करते, त्यासाठी अमेरिका भारतावरती दबाव वाढवत आहेत. थोडक्यात काय, तर भारताच्या आडून अमेरिका रशियावरती दबाव वाढवायचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठीच भारताला टार्गेट केलं जात आहे आणि भारतावर दंडात्मक पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याचं ट्रम्प यांनी घोषणा केली आहे. ट्रम्प यांनी असं देखील सांगितलं, जर भारतानं याला प्रत्युत्तर देत आयात शुल्कामध्ये वाढ केली तर Donald Trump भारतावरचे आयात शुल्क आणखीन वाढवेल. म्हणजेच काय, ट्रम्प यांचं उद्दिष्ट रशिया आणि युक्रेन यांचं मधलं युद्ध थांबवण्यासाठी रशियावरती दबाव वाढवण्यामध्ये आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो काही व्यापार कराराची चर्चा सुरू आहे ती चर्चा अंतिम टप्प्यात यावी, व्यापार करार व्हावा, त्यासाठी आधीच पंचवीस टक्के आयात शुल्क लावलेलं आहे. म्हणजेच आधी लावलेलं पंचवीस टक्के आयात शुल्क त्याचं उद्दिष्ट वेगळं आहे आणि आत्ताचं पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्यामागचं उद्दिष्ट वेगळं आहे.